अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की राजा आप्पीच्या घरी आलेला असतो. तो घराबाहेरच आप्पीच्या घरावरची पाटी पाहतो आणि तो स्वतःशीच गप्पा मारायला लागतो. तो म्हणत असतो की राजा, तुला एका कोंबडीमुळं ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी मिळाली आहे. आता तू फक्त आता सोन्याची अंडी गोळा करत राहायचं आहे आणि मस्त आनंदाने जीवन जगायचे असं तो बोलत असतो. आणि तरीकडे जी खरी अप्पी असते तिला भानावती आलेली असते. तिचे डोळे जरा उघडलेले असतात आणि ती अमोल म्हणत असते असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर आत्ता अर्जुन त्या अप्पीला कसा शोधतोय, अप्पीपर्यंत कसा पोहोचतोय हे आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.